सर्व प्राध्यापक, आयोजक आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना अभिमान वाटावा असे प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर डॉक्टर प्रकाश आमटे यांच्याबद्दल मी त्यांच्या कार्याबद्दल आणि त्यांच्या योगदानाबद्दल मी मनापासून बोलणार आहे. डॉक्टर प्रका डॉक्टर प्रकाश आमटे हे भारताचे महान समाजसुधारक बाबा आमटे यांचे सुपुत्र. त्यांनी वैद्यकीय शिक्षण घेतले, M B B S doctor झाले. पण त्यांनी पण त्यांनी अशी निवड केली की त्यांनी आरामदायक डॉक्टराची नव्हे, तर त्यांनी जंगलात राहून आदिवासी समाजाची सेवा करण्याची, हीच त्यांची खरी ओळख आहे. एक समाजसुधारक डॉक्टर ज्यांनी स्वतःच्या सुखाचा त्याग करून लाखो लोकांच्या आयुष्यात प्रकाश आणले. त्यांनी आपली पत्नी डॉक्टर मंदा आमटे यांच्यासोबत गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम हेमलकसा परिसरात लोकबिरादरी प्रकल्प सुरू केला. त्यांनी लोकबिरादरी प्रकल्प या प्रकल्पामध्ये त्यांनी आदिवासी लोकांसाठी मोफत रुग्णालय सुरू केले. त्या मोफत रुग्णालय सुरू केले. सामान्य तपासणीपासून ते शस्त्रक्रिया होईपर्यंत सर्व सेवा उपलब्ध आहेत. अशा ठिकाणी जिथे ना जिथे ना वीज होती ना रस्ते, अशा ठिकाणी आरोग्यसेवा पोहोचवणं खरंच खूप महान आणि धाडसाचं काम होतं. फक्त लोक फक्त आरोग्यसेवाच नाही, तर त्यांनी शिक्षणाचं महत्त्वही जाणवलं. आदिवासी मुलांसाठी त्यांनी शिक्ष शिक्षणासाठी त्यांनी शाळा सुरू केली, वसतिगृह उभे केले आणि त्यांनी हे सर्व करत असताना त्यांनी आदिवासींच्या संस्कृतीवर कधीच अवलंब उचवला नाही. उलटं त्यांच्या परंपरेचा आदर केला आणि त्यांना परंपरेचा आदर केला म्हणून आदिवासी लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांना आपलं मानलं. डॉक्टर प्रकाश आमटे यांचं आणखी एक वैशिष्ट्य वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं प्राणीप्रेम. त्याने जंगलात राहून अनेक जखमी अनाथ प्राण्यांना वाचवलं. त्यांच्या घरी वाघ, सिंह, हरिण, अस्वल यांचं छोटंसं एक कुटुंब आहे. त्यांनी प्राण्यांनाही आपुलकी दिली. माणसाला आणि प्राण्यांना एकत्र जगता येतं हे समाजाला दाखवून दिलं. आणि त्यांची आणि त्यां आणि त्यांच्या या अद्वितीय कार्याची दखल पूर्ण जगाने घेतली. पूर्ण जगाने घेतली. त्यांना मॅग्सेसे पुरस्कार, पद्मश्री, शांती शांती गांधी पुरस्कार यासारख्या अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केले. पण तरीही ते साधे नम्र साधे नम्र सेवाभावाने काम करीत राहिले. ते म्हणतात, मी डॉक्टर आहे, मी डॉक्टर आहे, पण मी कधी पण पण मी डॉक्टर आहे, पण मी पण माझं खरं काम माणूस होणं आणि दुसऱ्यांसाठी जगणं. डॉक्टर प्रकाश आमटे यांचे एक आत्मचरित्र आहे, प्रकाश वाटा. हे पुस्तक वाचल्यावर समजतं की एका माणसाने किती मोठा प्रभाव समाजावर टाकू शकतो. त्याने त्याने समाजातील शेवटच्या माणसाला देखील सन्मानाने जगण्याची संधी दिली, त्यांच्या मूलभूत गरजा भागवल्या आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभा राहायला शिकवलं. आज आपण मोबाईल, सोशल मीडिया आणि आपल्या आयुष्यात इतके गुंतलो आहोत की समाजासाठी काही करण्याची जाणीव हरवत चाललो आहोत. डॉक्टर प्रकाश आमटे यांचं जीवन आपल्याला सतत सांगत असतं की खरं समाधान दुसऱ्याच्या आयुष्यात प्रकाश निर्माण करण्यात असतं. खरं समाधान दुसऱ्याच्या आयुष्यात प्रकाश निर्माण करण्यात असतं. मित्रांनो, समाजसुधारक होणं ही एक द्वीप जबाबदारी आहे, पण ती कोणत्या मोठ्या पदाने मिळत नाही. ती मिळते आपल्या कार्यातून, आपल्या निस्वार्थ सेवेतून, आपल्या छोट्याशा कृतीतून कुणाचं तरी आयुष्य घडू शकतं. डॉक्टर प्रकाश आमटे यांनी दाखवलेली वाट म्हणजेच खरी प्रकाश वाट आहे, जी प्रत्येकाने एकदा तरी अनुभवलीच पाहिजे. मी माझी यांच्याबद्दलची एक स्वलिखित कविता आहे, ती मी सादर करणार आहे. जंगलाच्या खुशीत पेटली, जंगलाच्या खुशीत पेटली आशेची ज्योती, अंधारात अंधारात फुटली अंधारात फुटली निराश माणसाची ज्योती. दुःख त्रास दुःख धा दुःख त्रास विसरले दुःख त्रास विसरले, दिला जगण्याचा दिला जगण्याचा आधार. दुःख त्रास विसरले, दिला जगण्याचा आधार. आपुलकीने मिळाला प्रेमाचा प्रवास, आपुलकीने मिळाला प्रेमाचा प्रवास. माणसा माणसाला शिकवलं माणुसकीची माणुसकीचा अर्थ, माणसाला शिकवलं माणुसकीचा अर्थ. नि स्वार्थ सोडून निस्वार्थ सोडून सेवा करणं हेच त्यांचं तत्व. स्वार्थ सोडून सेवा करणं हेच त्यांचं तत्व. प्रकाश वाटा प्रकाश वाटा प्रकाश वाटा हेच त्यांचं खरं जीवन. आमटे पर आमटे कुटुंब हे आहेत समाजाचा आधार. धन्यवाद.